तुम्हारे सामने है, उसको पहले से एक रान और एक रान डाला, चार पाव थे और पाव को दे, पूरे पाव निकालता है और कितना भरोसा देना उसका? देने का देता तो पूरा दे देते.
मी आले मटन.
ऊपर से इतना साफ करेले, वो भी नहीं दिया.
बघा, मटण घेऊन आले इथं. मटण पण शिजायला टाकलेलं आहे. हाय हाय. तर आपण घरी वेगळ्या पद्धतीने करतात, त्यांनी हे ह्यांच्या पद्धतीने करतात. आपण काय टाकतो? खोबरं, अद्रक, लसूण. त्यांनी काय टाकले? कांदा टाकलाय, अद्रक लसूणची पेस्ट पण टाकलेली. तर आज येणार आहेत बचत गटातल्या महिला आपल्या इथं मटण खायला. तर मग काय, या तुम्ही पण या. तुम्ही काय बघताय व्हिडिओ? नुसते व्हिडिओ बघता का काय भैया? मग मटण खायला यावं लागतंय म्हणा. तर चालली मटणाची तयारी अशी. मटण चिकन आणलेलं आहे मी तिथं, चिकन तिथं आहे आणि हे चालले दोघंजणं बनवतात. आणि मटणासाठी आणलेलं आहे मी घरनं भाजून आपलं ह्याच्यात बाजरी आणि डाळ आहे. छान मस्तपैकी रस्सा बनवायचा आहे. आणि असं दुधाच्या ह्यात बॉटल ठेवल्या, ताकाच्या बॉटल आहेत. ताक ताक दूधच म्हणते मी. असं ताक आहे आपल्या हॉटेलमध्ये, स्प्राईट भेटते, हे भेटते. असं. तर बघा, मटण बनवलं, बघितलं का? हा, गरम होतंय. हॉटेलमध्ये मासे किती आणले, आता ते साफ करायला लागले, धुवून साफ करायचं. असं मटण टाकलं शिजायला पातेल्यात. मासे धुवून घ्यायची तयारी चालली. असं बाजा ठेवले तिथं. तर मी आले हे कढीपत्ता न्यायला. उपीट बनवायचे म्हणून कढीपत्ता न्यायचा आहे. त्याला धुवून घ्यावं लागेल. छान असं मस्तपैकी इथं बाजार टाकल्यात आणि गार्डन पण चकाचक केले. आता ऊन असल्यामुळं काही नाही. साफसफाई जोरात चाललेली आहे, सगळं जोरात करतात पटापट पटापट. मटणाचा रस्सा बनवायची तयारी आणि इकडं हे आम्हाला उपीट करण्याची खायची तयारी चालू आहे.
रस्सा झालेला आहे आपला. वेळ मासे धुवायला एवढा वेळ लागतात का? हा? हो, पाठीभर मासे धुवून आणलेत त्यांनी हा. सकाळपासून धुत होते मासे. यायचं का मग मासे खायला यायचं? एवढे टोमॅटो, एवढे कांदे चिरायचे का? हा.
उन्हाळा आहे, सगळं द्यायला पाहिजे.
हा.
काकडी, टोमॅटो.
गाजर बी पाहिजे की हो.
आहे की मग गाजर?
कुठे?
आहे की. आणतोय की थोडंसं. गाजर आहे, काकडी आहे, टोमॅटो आहे.
इकडं बाया भाकरी कर आलेत की.
थोडी चिरून ते ह्याच्यात. येऊ दे की.
गाडीत आले गाडीत. हे खाली फक्त आता ह्याच्यात भाजी, सूप, सुक्कं टाकायचं राहिलेलं आहे आणि त्यांचं बड्डेचं चाललेलं आहे. आणि इकडं भाकरी पण होत आहेत आणि केक पण आलेला आहे बघा आता. फुगली का नाही भाकरी अजून पण? अरे अच्छा, आता फुगल्यावर सांगा. सहा सहा टाकायचे ना? होय? हा. तर चालली तयारी, बनवायचं झालेलं आहे आणि जेवायची ताट तयारी करायला लागलेलं आहे. बघा, असं मस्तपैकी छान असं फ्राय केलेलं आहे. तुम्ही पण या जेवायला. तर महिला आलेल्या आहेत बड्डे म्हणून साजरा करायला आपल्या हॉटेलवर. आपण पण असंच जायला पाहिजे.
हा कर. ए, हिला सगळ्यांनी सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि कमेंट करा. हिचा युट्यूब चॅनल आहे. विचार की जेवण कसं आहे?
काय विचारू? अजून जेवायचं चाललंय त्यांचं जेवण. हा हा हा. तर मी सकाळी बोलले तर तुम्हाला, आपल्या हॉटेलमध्ये महिला जेवायला येणार आहेत. ह्या आहेत महिला आणि ह्यात आजीबाई सुद्धा एन्जॉय करते बघा. हे का, कसं वाटतं आजीबाई?
8 मार्चच्या शुभेच्छा.
हा, महिला दिनचं आधीच उरकून घेतलं ह्यांनी. छान. काय होतं, बड्डे होता का आज?
यांचा वाढदिवस आहे.
कुणाचा कुणाचा वाढदिवस आहे?
ह्या आजीचा वाढदिवस आहे.
छान आहे का आजीबाई रुटीन ती? चपाती खात्यात आजी.
अरे
त्या सासूबाई काय सुनाला घरी ठेवलं आणि सासू एन्जॉय करते, बरोबर आहे का? मग मला पण बसवायचं ना, मी पण आलेच ना गटात मग.
त्या आजीचा वाढदिवस आहे.
हा आजी.
तिला सांगा वाढदिवस आहे.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर नाही नाही, असं पाहिजे एन्जॉय करायला, आहे का नाही? सारखं घर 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 आणि संसार संसार, कुठेतरी एक दिवस एन्जॉय. तर कसं आहे मटण, छान आहे का?
महिला बचत गटाचा 17वा बड्डे आहे.
आ?
एक भाकरी.
काय काय?
महिला बचत गटाचा 17वा बड्डे आहे.
रोटी पाहिजे तर रोटी, भाकरी पाहिजे तर भाकरी, चपाती पाहिजे तर चपाती.
17 वर्ष पूर्ण झाले आमच्या गटाला.
हा, त्यांच्या महिला 17 गटाला झाले पूर्ण, म्हणून त्यांनी आपला असं बाहेर गटाचा बड्डे केलाय त्यांनी.
आमच्या गटाचा बड्डे केलाय.
महिला गट आहे त्यांचा.
एक एक द्या सगळ्यांनाच.
त्यांना भाकरी पाहिजे. तुम्हाला रोटी. दोन भाकरी दे, दोन दोन लेके आओ, दोन. 5 मिनिट.